हाय, नमस्कार. तर बघितलं का, छान अशी नदी दाखवा, नदी मस्त अशी सुंदर नदी, पाणी खाली गेले. आमच्या गावाकडची नदी. नव्हतं यायचं पण खास करून व्हिडिओसाठी म्हणलं आता येऊ जाऊ आपण, जाऊन येऊ आणि बघून येऊ.
हो का, आम्ही इकडे आलो होतो.
कपडे धुवायला ना
हा, आम्ही इकडे आलो होतो.
दमाने. तर ही बाळ पण आहे, इकडून या दमाने. ही माझी बहीण आहे, छोटी बहीण. तर छान असा समुद्र, परत ना कांदे आहेत, गवत, गिनीगोल, छान असं हिरवं निसर्ग. तर तुम्हाला पण कसं वाटतंय सांगा. आणि आलोय आम्ही कोथिंबीर भाजीला न्यायला रानात. तर का आणली पण ती तशीच खाली घेऊन आलो, आता जायचं वर. तर बघा छान असं कांद्याचं रोप टाकलेलं आहे. कुणाला घ्यायचं असलं तर करा कमेंट. आता लांबचे जर नाही, वांगी नंबर 2 ला गाव आहे ही करमाळा, म्हणजे इथनं जेऊर, वांगी नंबर 3, वांगी नंबर 4, वांगी नंबर 5 ही माणसं घेऊ शकते तिथल्या एरियातली. कांद्याचं रोप टाकलंय, विकायचंय. तर छान असं रोप पण आहे, हिरवंगार मस्त. ह्यातलीच कोथिंबीर चालवली आता घरी, म्हणलं भाजीला कोथिंबीर. इकडं असं माझ्या चुलत्याचं छान गिनीगोल, इकडं जावं मोठं तसलं कांडी गिनीगोल आहे, वरती जातं भरपूर उंच वर, आणि गवत आहे छान असं. चल बाय. तर एक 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 दावत चाललो आता रान बघायला आलतो. केलं का? छान असं गवत पण आहे. आणि इथं कसं हिरवं असल्यामुळे ना अडचण, इचू काटा, परत ना आणि एक सर्प साप ह्यांचं भीती असते, कारण की खूप ही ना. तर चला आली म्हणल्यावर शिरडीला गवत टाकते थोडं. एक ही घेऊन जाते. ही धर ग बाळ विरा. ही आमची माझी बहीण आहे, तिचं नाव आहे विरा. कोथिंबीर जर आपण कापू तर मला लय आवडतं गवत कापायला. मी ज्यावेळेस होती नाही तर त्यावेळेस नव्हतं गवत, पण आता तिकडे गेल्यावर लावले. आणि आमच्यात काय नसतं, मकाच असती, दुसरं काय नसतं, म्हणून मला आवडतं. तर छान असं होतं गवत कापलं, एवढं चाललं, कारण की मम्मीने मगाशी येऊन कापून शिर्डीला घेऊन गेली, त्याच्यामुळे एवढंच कापलं. झाडू नको, सगळं पडन पाला, तसंच राहू दे. तर असू द्या, कशी वाटली आमची छान अशी इथनं इथं गिनी, सॉरी इथं गवत, इथं गिनी गवत, तिथं कांदा, तिथं ऊस लावायचा आणि खाली नदी. असा छान असा लॉंग एरिया आणि छान असं रान आहे, रान मस्त अशी. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.